नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महावितरणकडून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सौर कृषी पंपाच्या समस्या काय आहेत हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब तुम्ही करून घ्या. चला ही सविस्तर माहिती समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महावितरणने विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाच लाख पासष्ट हजार सौर कृषी पंप दिले आहेत. मात्र पंप बसविल्यानंतर त्यातील बिघाडाबाबतच्या तक्रारी करण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. आता मात्र महावितरणने सौर पंप बसवलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महावितरणने लाभार्थी शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बिघडल्यास तक्रार करण्यासाठी यापूर्वी वेबसाईटवरून तक्रार करणे, संबंधित पुरवठादार कंपनीच्या वेबसाईटवर तक्रार करणे किंवा महावितरणच्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून तक्रार करणे असे तीन पर्याय उपलब्ध करून दिले होते. आता महावितरणने शेतकऱ्यांना मोबाईलवरील महावितरणाच्या ॲपवर ही तक्रार नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. वीज ग्राहकांना वीज बिल जाणून घेणे, बिल भरणे यासह मीटर रीडिंग नोंदणी, वीज चोरी कळविणे, नादुरुस्त ट्रान्सफॉर्मरची माहिती कळविणे अशा विविध कामांसाठी महावितरणने मोबाईल ॲप सुरू करून करण्यात आले आहे. त्याप्रमाणे आता शेतकऱ्यांना या मोबाईल ॲपमध्ये सौर पंप तक्रार या टॅबवर क्लिक करून सौर कृषी पंपाविषयी तक्रार दाखल करता येईल असे महावितरणकडून सांगण्यात आले आहे. तक्रार नोंदविताना शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपाचा लाभार्थी क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक लिहिणे गरजेचं आहे असेही महावितरणकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सौर कृषी पंप बसविल्यानंतर पंप चालत नसेल, सौर पॅनलची नासधूस होणे, सौर ऊर्जा संच काम करत नसणे, सौर पॅनलची किंवा पंपाची चोरी होणे अथवा पंपातून कमी दाबाने पाणी येणे अशा विविध तक्रारी शेतकऱ्यांना या सुविधेच्या माध्यमातून करता येणार आहेत. सौर कृषी पंप संचाचा विमा उतरविण्यात आला असून शेतात सौर कृषी पंप बसवल्यानंतर पाच वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी संबंधित पुरवठादार कंपनीवर असल्याचेही महावितरणकडून सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्यानंतर तीन दिवसात तक्रारीचे निवारण करणे, सर्व कंत्राटदारांना त्यांनी ज्या जिल्ह्यात पंप बसविले आहेत त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सेवा केंद्र उभारणे बंधनकारक करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीचे निराकरण झाल्यावर त्यांना मोबाईलवर संदेश मिळणे, शेतकऱ्याच्या तक्रारीवर त्यांचे निराकरण याबाबत कंत्राटदार कंपन्यांच्या कामावर महावितरणच्या प्रत्येक मंडळाच्या अधीक्षक अभियंत्यांची देखरेख राहील असे महावितरणकडून सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्य सरकारने पुन्हा एकदा महावितरणने शेतकऱ्यांना एक पुन्हा मोठा दिलासा दिलेला आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या जे तक्रारी असतील ते तुम्हाला या महावितरणच्या एका ॲपवर जाऊन तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सौर पंप कृषी ॲपचं एक टॅब क्लॅप दिलेला आहे, त्याच्यावरती देखील तुम्ही तुमची जी तक्रार आहे ते चांगल्या प्रकारे योग्यरित्या नोंदवू शकता. तर अपेक्षा करतो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.